उद्योगपती सन्माननीय विठ्ठलजी काळे पाहुण्यांचं शुभागमन झालंय. मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं. सन्माननीय शामरावजी यादव यांना आपणास विनंती आहे, व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
गुणफलक एक झिरो एक दोन. चालू कुस्तीचा गुणफलक. या कुस्तीनंतर तयार राहायचं आहे अक्षय राजगे सातारा लाल पट्टीमध्ये.
सोलापूर आलेत का तेजस? आखाड्याजवळ येऊन थांबायचंय पैलवान. सतपाल शिंदे सांगली निळीपट्टी बांधून तयार व्हायचंय. रितेश भोसले सोलापूर लालपट्टी, भारत मदने पुणे निळीपट्टी, पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लालपट्टी, श्रीपाद ढेकळे सोलापूर निळीपट्टी, प्रथमेश अवताडे सांगली लालपट्टी, तुषार ठोंबरे. पंच्याऐंशी किलोच्या सोळा कुस्त्या होतील. त्याच्यानंतर पुन्हा हिंदकेसरी गटाच्या सोळा कुस्त्या होतील. प्रोग्राम जास्त आहे, पैलवानांनी आखाड्याजवळ येऊन थांबा. या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती पंच अंकुश आरखिले आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
या ठिकाणी कुस्तीच्या नियमाच्या प्रमाणे ज्या कलरचं पायात पट्टी आहे त्याच कलरची लांग पाहिजे असा नियम आहे. काल आपल्या पंचांच्या शिबिरमध्ये
ज्या नावाची तुम्हाला पट्टी सांगितली जाते त्याच कलरचा लांग तुम्ही परिधान करायचे. त्याच्याशिवाय तुम्हाला काय तसा मातीवरच्या कुस्तीमध्ये तुम्हाला लाल लांग आणि निळी लांग ही परिधान करावीच लागेल, याची पैलवानांनी नोंद घ्या. याबाबतची सूचना भारतीय शैली कुस्ती महासंघ भारताचे महासचिव आदरणीय गौरव रोशनलाल यांच्याकडून आलेली आहे, याची पैलवानांनी नोंद घ्यायची आहे.
या ठिकाणी कुस्तीपटू सन्माननीय अमित अप्पा मोस्के.
चालू कुस्तीचा गुणफलक एक दोन.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन सदगीर पैलवान विजयी.